फर्टिलिटीसाठी आयुर्वेद, तंत्रज्ञान, सामग्री आणि समुदाय यांचे अनोखे मिश्रण असलेली भारतातील पहिली आयुर्वेद फर्टिलिटी कंपनी गायनोवेदा यांनी पुण्यात त्यांचे दुसरे फर्टिलिटी क्लिनिक सुरू केले. दहा दशलक्ष जोडप्यांचे पालकत्वाचे स्वप्न पूर्ण करण्यात मदत करून त्यांच्या जीवनावर प्रभाव टाकण्याचा कंपनीचा मानस आहे. अनेक जोडप्यांना पालकत्व प्रदान करण्याचे त्यांचे ध्येय पूर्ण करण्याच्या दृष्टीने हे पुण्यातील क्लिनिक एक महत्त्वाचं पाऊल आहे. गायनोवेदा एक अग्रगण्य प्रजनन समाधान प्रदाता आहे, जो आयुर्वेदासह नैसर्गिक गर्भधारणा सक्षम करतो. हे जोडप्यांची सुरक्षितता, परिणामकारकता आणि सर्वांगीण कल्याण यावर लक्ष केंद्रित करते. त्याचे उपचार शंभर टक्के नैसर्गिक आहेत, हानिकारक दुष्परिणाम टाळतात आणि आयुर्वेदावर अवलंबून असतात. प्रजनन आरोग्यासाठी एक नैसर्गिक वैदिक औषध देण्याचं कार्य गायनोवेदा करत आहे.